आज आपण श्री जरीमरी याचन मित्रमंडळ आमची picnic lonavla येथे चाललेली आहे. जरीमरी माते की, एकवीरा माते की.
Down Mumbai Pune Intercity Superfast Express is arriving shortly on platform number five. Platform क्रमांक पाच फास्ट एक्सप्रेस आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक पाच पर आएगी गाड़ी one four one two seven down Mumbai Pune Intercity Superfast Express है. The train arrived on platform number five is one four one two seven down Mumbai Pune Intercity Superfast Express. Platform क्रमांक पाच पर आलेली गाडी one four one two seven down.
चलो एकवीरा, जय एकवीरा.
गर्दी
भाऊ बसत आहे.
आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली.
आपण आता मंदिराच्या पायथ्या मंदिराजवळ आहोत आणि हे एक नवीन नवीन मंडळ या इथे दर्शनाला देवीचे आलेले आहेत. आपण पाहू शकता प्रत्येकाची जर्सी वेगळी आहे, प्रत्येक मंडळ वेगळं आहे. अनेक श्रद्धेने भक्तिभावाने प्रत्येक जण इथे आलेला आहे. आपण lonavla येथील एकवीरा देवीच्या दर्शनाला आलेलो आहोत. इथे वेहेरगाव म्हणून आहे, इथे आई एकवीरेचं पायथा आहे. इकडनंच दर्शन घेऊन मग आपण पुढे जातो. तर मंदिराचे जे पुजारी आहेत त्यांच्याकडे आपण त्याची चौकशी करूया, हे मंदिराचा पायथा कसा काय निर्माण झाला. गुरुजी, पायथा हा कसा काय निर्माण झाला त्याची माहिती द्या.
हा पूर्वीपासून छोटं मंदिर होतं, ते आता व्यवस्थित बनवलं, मोठं केलं आणि भाविकांना पहिलं इथनं दर्शन घेऊन वरती जात आहे. आणि साधारणतः आठ नऊ महिने आले मंदिराला काम चालू आहे, अजून अजून काम मोठं होणार आहे.
म्हणजे साधारणतः हे काम झालं त्याला आठ नऊ महिने झाले.
हो.
म्हणजे इथून दर्शन घेऊन मग लोक वर जातात.
हो, बरोबर.
तर ही आता एक छोटीशी माहिती माझ्याकडून तुम्हाला दिली आहे. याच्या पुढे आता वर आपण मेन मंदिरामध्ये जाणार आहोत. धन्यवाद. वेहेरगावातून आपण आता पायथ्याचं दर्शन घेऊन आता सुरुवात आपण करणार आहोत मुख्य मंदिराच्या आतमध्ये जाण्यासाठी. ही पहिली पायरी आता आपण ओलांडतो.
अरे होऊ दे गर्दी, गर्दी होणार, गर्दी होणार. ए रुक, खिला दो इधर आ, मट्टी का.
हे आता आपण आहोत एकवीरा मातेच्या पाचपादुका दर्शन मंदिरामध्ये. आपण दर्शन घेतलेलं आहे, आता मुख्य मंदिरामध्ये जात आहोत. मंदिर परिसर परिसरातील हा एक सुंदर धबधबा, याचे एक विहंगम दृश्य. हे बँड पथक मांडवी कोळीवाडा येथील आपल्या सुंदर नृत्यासाठी काही एकवीरच्या दर्शनासाठी आलेले आहेत. सर्व देवी भक्तांचे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. आपण आता आलो आहोत एकवीरा माऊलीच्या मंदिराजवळ आणि हे एक छोटंसं विहंगम दृश्य तुमच्यासमोर J. M. Entertainment करून. धन्यवाद. इकडे घे. असं घे. अरे इकडनं काढ, इकडनं पण मस्त आहे. हा चालेल. दर्शन.
आपण एकविरे माऊलीच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये प्रवेश करत आहोत. जय उदो उदो. आपण आता आई माऊलीच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये प्रवेश करत आहोत. आई एकवीरा मातेच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये आपण प्रवेश करत आहोत. आपण या मुख्य गाभाऱ्यामध्ये आता प्रवेश केलेला आहे आणि आता आपण मुख्य गाभाऱ्यामध्ये देवीचा प्रवेश केलेला आहे. देवीचं दर्शन हे तुम्हाला क्वचित मिळेल असं एकदम सुंदर दर्शन. चे पुजारी ही देवीची स्थापना कशी झाली त्या त्याबद्दल दोन मिनटं जरा बोलतील. दादा, ही आई एकवीरा कशी काय या जागेवर आली, जरा सांगाल दोन मिनटं?
ही प्रथमतः भगवान परशुरामची आई आहे आणि ही आदिमाया शक्ती म्हणजे कोळी समाजाचं कुलदैवत मानलं जातं आणि इथं बहुत संख्येने हजारो लोक दर्शनासाठी येतात, पर्यटक येतात, संपूर्ण म्हणजे महाराष्ट्रातले लोक इथे येतात. एक जागृत देवस्थान म्हणून महाराष्ट्रामधली ही ओळख आहे. असं आहे.
ते अशी ही महाराष्ट्राची जागृत देवस्थान आई एकवीरा मातेचं दर्शन आज आपल्या सर्वांना माझ्या J. M. Entertainment या चॅनलमधून मी केलेलं आहे. तरी आई मातेचा सर्वांनी दर्शनाचा लाभ घ्यावा. धन्यवाद गुरुजी. अरे मालाड मालवणी आई माऊलीच्या दर्शनाच्या नंतर आता इथे एक सुंदर असं मुंबईचं एक भजन चालू आहे. त्या भजन मंडळींचे एक सदस्य, त्यांना आपण विचारूया भजन मंडळ कुठलं आहे. दादा, हे भजन मंडळ कुठलं आहे?
हे भजन मंडळ मुंबई मालाड मालवणी गावातलं आहे.
कधीपासून येता तुम्ही इकडे?
आम्ही गेले आठ ते दहा वर्ष नेहमी येतो, वारी करून इथे येतो आणि एक दिवशी इथे व्यस्ती करून इथे भजन करून जातो, असं करून जातो. आणि आम्हाला एक सर्टिफिकेट मिळालं की इकडच्या ब्राह्मण लोकांनी सांगितलं की आजपर्यंत इथे फक्त बाजा ढोल ताशा वाजवता, भजन कधीच झालं नाही. पण आम्हाला तो एक, पण आम्ही गेले पाच सात वर्ष सारखंच भजन करतोय. एक दिवस.
तर मित्रमंडळींनो, ही अशी एक चांगली भजन मंडळ. ताई नमस्कार, J M Entertainment चॅनलमध्ये तुमचं स्वागत.
काय साहिल
आज तुम्ही या एकवीरा माऊलीच्या मंदिरामध्ये आलात, तुम्ही आलात कुठून?
आम्ही नेरूळवरून आलोय.
दरवर्षी येता?
दरवर्षी येतो, दर महिन्याला येतो, दर वर्षाला येतो.
दर महिन्याला येता?
हा.
अरे वा. दादा, तुमचं नाव?
सूरज.
तुम्ही पण दर महिन्याला येता?
दर महिन्याला येतो, मंगळवार बघून एकदम.
म्हणजे फॅमिली काय काय मंगळवार बघून.
मंगळवार बघून येतो दर महिन्याला, कधी कधी तर हप्त्यात नाही येत.
मग आज रविवार, आज आज वार कुठला आहे?
आज शनिवार आहे ना, पण फॅमिली सोबत टाइम पाहिजे ना.
अच्छा, फॅमिली सोबत.
हा.
काय अनुभव वगैरे देवीबद्दल तुमचा ताई?
आमचा खूप चांगला अनुभव आहे. आमच्या पावते नवसाला पावते आमची देवी.
आगरी कोळी आहात तुम्ही?
आगरी कोली आहोत आम्ही. हा हा.
मग प्रश्न येतो
तेजस जयेंद्र तरे.
तरे अनंतरांचे कोणी नातेवाईक वगैरे?
त- नाही नाही, मी किरवलीचा आहे.
शिरवली.
किरवलीचा.
म्हणजे काय आई माऊलीच्या चमत्काराबद्दल काही सांगशील का या कमी वयात?
यो आमचा यो आमचा आगरी कोल्यांचा स्वर्ग आहे. इथं आ- आल्यावर आमचं मन प्रसन्न होतं. म्हणजे इथं आल्यावर सगळे दुःख आम्ही विसरून जाते. हा,
लाखातली एक गोष्ट या बाळाने सांगितली आहे, हा स्वर्ग आहे त्यांच्यासाठी.
आम-
आगरी कोळ्यांची माऊली म्हणजे आई माऊली एकवीरा. अजून बाळा,
आमच्या मनात किती पण दुःख असलं तरी आम्ही इथे येऊन आमचं दुःख पूर्णपणे निघून जाते.
आणि लोकांच्या नवसाला पावणारी आई,
आणि दर- दर्शन हा पावते पावते कोणाचं पण. आता किती लोक येतात वेगवेगळ्या कंट्री कंट्रीचे पण येतात. आता मगाशी बघितलं आम्ही, नेपाळचे लोक दिसले, नेपाळी लोक दिसले, कुठले पण लोक येतात,
म्हणजे भारतातल्या सर्व क्षेत्रातून इथे लोक येतात.
सगळे सगळे क्षेत्रातून येतात.
नमस्कार, माझी यूट्यूब चॅनल आहे J M Entertainment. या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. तुम्ही लोक आलात कुठून?
सांग. मडवर मड मड मुंबई.
महाड, मुंबई. दरवर्षी येता?
हा, दरवर्षी येतो.
आज काय स्पेशल कार्यक्रम?
नाही, आम्ही असं पावसाळ्यात पण येतो आणि चैत्र सणात पण येतो.
म्हणजे ट्रिप म्हणून आगरी कोळी आहात?
ट्रिप म्हणून. ना, कोली प्युअर.
प्युअर कोळी, म्हणजे तुमच्या इथं कुलस्वामिनी जायचं.
हा.
अजून देवीबद्दल तुम्ही काय सांगा?
आम्हाला देवीबद्दल खूप अभिमान आहे की आम्ही इथे येऊन मजा करतो.
कारण आताच एका आगरी कोळ्याने सांगितलं की हे देवीचं मंदिर म्हणजे आमच्यासाठी स्वर्ग आहे. तुम्हाला काय वाटतं?
आमच्यासाठी पण स्वर्गच आहे.
स्वर्गच आहे. आणि माझी यूट्यूब चॅनल आहे J. M. Entertainment म्हणून. तर तुमचं पहिल्यांदा माझ्या J. M. Entertainment चॅनलमध्ये स्वागत. आज तुम्ही एकवीरा मातेच्या दर्शनाला आलाय, दरवर्षी येता की आज सहज म्हणून आला?
नाही, येतो असं आठवण आली की येतो एकविरीची.
आठवण आली की?
हा, आठवण आली असे येतो.
देवीच्या दर्शनासाठी आम्ही येतो नेहमी.
अच्छा, आगरी कोळी आहात तुम्ही?
नाही, आम्ही मराठा आहोत.
मराठा आहात.
कोकणी.
कोकणी आहात.
रत्नागिरी.
कोकणात कुठले?
रत्नागिरी, गणपतीपुळे.
तुला बाळा कसं वाटतंय आई मंदिराच्या मध्ये?
बरं वाटतंय.
बरं वाटतंय.
आता आई बरोबर पुन्हा फॅमिली सोबत घेऊन येऊन चांगलंच वाटणार आता.
मन शांत झालं वाटतं एकदम.
शांत झालं म्हणजे काही नवस वगैरे बोलला होता की सहज आला?
हा. नाही, असंच देवीच्या दर्शनाला आलो.
मम्मीची इच्छा झाली आणि वाटत
आम्ही अचानक ठरलं होतं. आता दहा वाजता आम्ही ठरवलं, लगेच आम्हाला तिकीट भेटली, लगेच तिकीट कन्फर्म झाली आमची, आम्ही आलो.
म्हणजे अचानक ठरलं आणि अचानक आलं.
अचानक ठरवलं, अचानक आलो.
मन झालं आणि निघालो.
निघालो लगेच.
असा एक चमत्कार आता म्हणावाच लागेल. मन झालं, तिकीट पण कन्फर्म झाली आणि पटकन निघालो. ताई, तुमचे सब खूप खूप धन्यवाद. Thank you. नमस्कार, माझ्या J M entertainment YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. तुमच्या मंडळाचं नाव? एकाने कोणी?
Brother and sister.
हा, Brother and sister म्हणजे बहीण आणि भाऊ, हे पूर्ण फॅमिली आगरी कोळी आहात.
Brother and sister.
आगरी कोळी, आगरी कोळ्यांचा जय जयकार.
जय जयकार.
आज तुम्ही या मंदिरामध्ये आलात, काय म्हणजे अचानक ठरलं की कसं काय?
नाही, प्लॅन केलेला आम्ही.
दरवर्षीचा प्लॅन असतो एकविरेच्या दर्शनाला यायचं दरवर्षी.
दरवर्षी. आता ताई मग अक्काने काहीतरी, बाबू तू बोल काहीतरी, एखादं गाणं बोल आई, बोल ना. लागतेच त्याला तू. बाबू तू बोल.
मला नाही येत.
या सगळ्या पोरी लाजतायत, बहीण भाऊ ग्रुप आहे पण भावांना सुद्धा लाजतायत. बाळा तू बोल.
एकवीर आईचा विजय असो.
गाणं बोलायला सांगितलं नाही येत.
कोणाला पावली पावली आवरी लोकांना या लोकांना पावली आगरी या लोकांना गो कोली या लोकांना. आई तुझं देऊळ कुणी बांधिलं ग, आई तुझं देऊळ कुणी बांधिलं, बांधिलं पाच पांडवानी गो, अर्जुन बांधवानी, बांधिलं पाच पांडवानी गो, अर्जुन बांधवानी. आई तुझी lonavla ची वाट ग, आई तुझी lonavla ची वाट, चैता पाकाच्या महिन्यादारी, चैता पाकाच्या महिन्यादारी.
आई माऊलीचा, आई माऊलीचा. तर आता हे तुमच्या समोर भाऊ बहीण ह्या ग्रुप आणि या लोकांनी हे आईचं गाणं गाण गाणं गायलेलं आहे, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे अभिनंदन. आणि ग्रुप कुठला आहे म्हणाला, कुठून आला?
दिघी श्रीवर्धन.
श्रीवर्धन. श्रीवर्धन येथून आलेले आहेत ते लोक. या सर्वांचं पुनश्च एकदा मुंबईमधील J. M. Entertainment चॅनलमधून हार्दिक अभिनंदन आणि स्वागत. Thank you. हा पुन्हा एकदा जल्लोष. आई एकवीरा मातेच्या मंदिरासमोर हे एक दादा आज कोळ्यांचा पेहराव करून आलेले आहेत आणि असं सुंदर दिसत आहेत. पूर्णपणे बघाल तुम्ही, कोळी नाखवा लिहिलेला आहे. त्यांना पण विचारूया मंदिरामध्ये आज काय कारणामुळे आला. दादा, आज मंदिरामध्ये काय कारणामुळे आला?
आमचा नवस होता मंदिरामध्ये, त्याच्यामुळे आम्ही आलेलो आहोत.
ओके. नवस होता म्हणजे बकऱ्याचा की कोंबड्याचा?
बकऱ्याचा नवस होता.
बकऱ्याचा.
हा.
मग आता बकरा कापून वगैरे तुम्ही प्रसाद वगैरे सगळ्यांना हे करणार?
हे करणार.
ज्या भाविकांना गर्दीच्या अभावी दर्शन घेता येत नाही त्यांच्यासाठी इथे एक छोटंसं देवीचं मुखदर्शन ठेवलेलं आहे. तर आपण आता त्या मुखदर्शनाचा लाभ घ्यायचा आहे. हे आईचं मुखदर्शन आहे.
मंदिराच्या व्यवस्थापनाने कमीत कमी या गोष्टींकडे लक्ष द्यायला हवं आहे. मंदिरामध्ये पावसाची एवढी गळती चालू आहे, त्याच्यामध्ये फॅन्स वगैरे बंद आहेत. हे सगळं मंदिराच्या व्यवस्थापनाने लक्ष द्यायला पाहिजे होतं. काही लोकांच्या गाववाल्यांच्या म्हणण्यानुसार अनंत तरे साहेबांच्या हातामध्ये जेव्हा हे देवस्थान होतं त्यावेळेस या मंदिरामध्ये बरंच काही सगळं चांगलं होत होतं आणि आता पूर्ण दुरावस्था झालेली आहे. याच्याकडे प्रशासनाने तसेच विश्वस्तांनी लक्ष द्यावं.
दत्ता शिंदे भाऊंना लाईक करा, फॉलो करा, कमेंट्स करा. आज ते एकविरेच्या दर्शनासाठी आलेले आहेत. आई जगदंबा एकविरा त्यांच्या सदैव पाठीशी उभी राहो, त्यांच्या मनातल्या सगळ्या इच्छा एकविरा पूर्ण करो, हीच एकविरा चरणी प्रार्थना.